सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Akash With Masters मध्ये. मंडळी, आज एका विशेष व्यक्तिमत्वासोबत आहे मी, ज्यांना जन्मताच जे आहे ते डोळे नाहीत, मात्र डोळे असणाऱ्यांपेक्षा सुंदर आणि डोळे असणाऱ्यांपेक्षा भावनेनं ज्ञानेश्वरीवर जे त्यांचं प्रेम आहे ज्ञानेश्वरीवरती ते फार अप्रतिम आहे. आणि वस्तुस्थितीनं सांगायचं झालं तर आपण ज्या लोकांना डोळे ते कदाचित तेवढ्या प्रेमाने तेवढ्या या गोष्टीने ते पारायण करत नाहीत, मात्र आदरणीय श्री आज कातळे महाराज आहेत माझ्यासोबत. त्यांचं जे ज्ञानेश्वरीवरलं प्रेम आहे ते ज्या प्रेमाने महिन्याला आळंदीची वारी करतात आणि ज्या प्रेमाने ती ज्ञानेश्वरी वाचतात, फक्त बोटाच्या स्पर्शाने ती ज्ञानेश्वरी वाचतात. तर कसं काय वगैरे आज त्यांच्याशी आपण सगळी चर्चा करणार आहोत. महाराज स्वागत आहे, कशी आहे तब्येत वगैरे?
तब्येत रामकृष्ण हरी, तब्येत वगैरे अगदी छान व्यवस्थित आहे.
बर बर. तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा एकदा पत्ता सांगा बरं सगळा.
माझं नाव, संपूर्ण नाव आहे बाळू बाजीराव कातळे, मुक्काम पोस्ट भावडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
अच्छा बर. तर हे ज्ञानेश्वरीची जी वाचनाची सेवा आहे, मग डोळे नसून तुम्ही वाचता कसं बरं हे नेमकं?
ही आमची <clears throat> Dnyaneshwari वाचताना म्हणजे आमची ही जी ब्रेल लिपी आहे की ही स्पर्शाच्या साहाय्याने वाचली जाते, स्पर्शाने वाचली जाते, बोटाच्या साहाय्याने.
बर. हम्म.
आणि ह्या लिपी, ही लिपी सहा टिंबांची लिपी आहे आणि ह्या सहा टिंबांच्या आधारावरती ही जी अक्षरं आहेत ही अक्षरं आम्ही बोटाच्या माध्यमातून वाचतो.
बर. मग हे शिकलात कुठे तुम्ही वाचायला शिकवलं?
ही आम्ही आमची कोरेगाव पार्क येथे मुलांची अंधशाळा आहे, त्या अंधशाळेमध्ये एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार दोन सालपर्यंत मी त्या शाळेमध्ये ही संपूर्ण ब्रेल लिपी शिकलेलो आहे.
हम्म. हम्म. अच्छा. पण काय सांगाल की आता तुम्ही तसं शिकलात म्हणल्यावर तर तुम्ही नोकरीलाही लागू शकत होते, सगळ्या गोष्टी करू शकत होते, मग ते का नाही केलं?
<clears throat> नोकरीला लागू शकत होतो, परंतु माझी शा दोन हजार दोन साली दहावी झाली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दोन वर्ष मी हैदराबाद इथे फिजिओथेरपीचा कोर्स केला, परंतु त्याच्यामध्ये मी जास्त सक्सेस झालो नाही.
बर. हम्म.
आणि कालांतराने मला आमच्या गावामध्ये, म्हणजे आमच्या गावात रोजच हरिपाठ चालायचा, नियमाचं भजन, काकडा ह्या गोष्टी चालायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे गुरुवर्य वैकुंठवासी हरिभक्तपरायण भानुदास दादा ढवळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे त्यांच्या बरोबर जाऊन, म्हणजे भजनाला जाऊन मला ती हरिपाठाची गोडी लागू लागली, काकड्याची गोडी लागू लागली की हे लोक बिनबघता म्हणतात, आपण आपण सुद्धा असं बिनबघता पाठांतर केलं पाहिजे, हे माझ्या मनाला त्यावेळी बिंबलं.
बर. हम्म. अगदी. हम्म. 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 बरोबर.
आणि त्या ढवळे बाबांच्या संबंध संपर्कात येऊन मी संपूर्ण हा काकडा, नियमाचं भजन आदी करून मी तयार झालो याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि मग मला त्याची जास्तीत जास्त गोडी लागली.
बरोबर. पण काय सांगाल की आता आळंदी तुमच्या इथून जवळ आहे तुम्ही म्हणाले, तर आळंदीला महिन्याला तुम्ही जाता आणि चार पाच दिवस तिथं थांबून पारायण वगैरे करता, ते कसं कसं प्रकारे करता तुम्ही?
आता आळंदीला सम समजा आज आज गेलो, आता आज गेलो आपल्याला माहिती आहे मंगळवारी एकादशी आहे.
हम्म. हम्म.
मग आज गेलो तर आज जाण्याचाच दिवस जातो. मग आज काय जास्त फक्त मंदिरामध्ये चार ते पाच रोज प्रवचन असतं, नित्याचं प्रवचन, ते संध्याकाळी प्रवचन ऐकतो, साडेसहा वाजता असलं कीर्तन तर कीर्तन ऐकतो आणि मग संध्याकाळी धर्मशाळेमध्ये येतो, जेवण करतो, झोपतो.
हम्म. हम्म. अगदी. हम्म. हम्म.
सकाळी आंघोळ केल्यानंतर माऊलीच्या मंदिरात यायचं, दर्शन करायचं आणि आपली ज्ञानेश्वरी घ्यायची आणि आपलं पारायण सुरू करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग दुपारी प दुपारपर्यंत जेवढं होईल तेवढं होईल. दहा अकरा बारा वाजता जेवायला जायचं.
हम्म.
जेवण आल्यानंतर पुन्हा वाचत वाचत वाचन करायचं आणि पुन्हा चार ते पाच प्रवचन ऐकायचं मंदिरामध्ये, विनामंडपामध्ये जे रोजचं प्रवचन असतं.
हम्म.
जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आणि ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदी यांच्या संयुक्त विद्यमाने रोजची प्रवचनाची सेवा असती.
हो. हम्म. अगदी.
म ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचं प्रवचन असतं, यांची प्रवचनं ऐकायची आणि पुन्हा आपलं थोडंसं वाच वाचन करायचं.
हम्म. हम्म. अगदी.
संध्याकाळी साडेआठ वाजता आरती झाल्यानंतर दहा वाजेपर्यंत वाचन करायचं आणि अकरा वाजता साडेदहा अकरा वाजता पुन्हा आपल्या धर्मशाळेमध्ये जात असतं.
हम्म. अगदी अगदी. पण काय सांगाल की वर्षातून असे संपूर्ण किती पारायण होतात तुमचे?
वर्षातून असे जवळजवळ माझे तीन ते चार पारायण नक्कीच होतात. परंतु सं संपूर्ण ज्ञानेश्वरी आम्हाला नेता येत नाही, कारण आमची पुस्तकं जी असतात ती मोठी असतात आणि ही सात भागामध्ये ज्ञानेश्वरी आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
मग सात भाग एकाच वेळी जर नेले तर ते सांभाळायचे, ठेवायचे कुठे?
अच्छा. हम्म.
बरं, ही पुस्तकं एकदा खराब झाल्यानंतर ती परत मिळत नाहीत आणि म्हणून मग आम्ही काय करतो, एक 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 भाग नेत असतो आणि त्या पद्धतीने आपलं वाचन करायचं आहे.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
आता हा एक भाग झाला, तो एक भाग संपूर्ण चार पाच दिवसात होईलच असं नाही आणि मग त्याच्यानंतर तो झाला परत अर्धा नंतर पुन्हा न्यायचा.
हम्म. हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने आमची आमची ही पारायणाची पद्धत आहे.
बरोबर. बरोबर आहे. पण काय सांगाल की आता हे जे तुम्ही ज्ञानेश्वरी वाचता, हे सगळं पारायण करता, काय सांगाल की कुठला अध्याय किंवा कुठल्या ओव्या जास्त प्रभावित करतात तुमच्या जीवनात?
तसं सं संपूर्ण ज्ञानेश्वरीच ही प्रभावित करणारी आहे.
हम्म.
ज्ञानेश्वरी म्हणजे एक अमृत आहे, एक अमृतापेक्षाही गोड आहे बघा.
अगदी.
आणि ते एक वाघिणीचं दूध आहे.
अगदी.
वाघिणीचं दूध साठवण्यासाठी जसं एक विशिष्ट प्रकारचं भांडं लागतं, तसं ज्ञानेश्वरी आकलन करण्यासाठी, ग्रहण करण्यासाठी बुद्धिरूपी भांडं तसं चांगलं व्यवस्थित पाहिजे.
हम्म. अगदी. हम्म. अगदी, अगदी.
बुद्धी जर व्यवस्थित चांगली असेल, साठवणे स्मरणशक्ती जर व्यवस्थित असेल तर ती ज्ञानेश्वरी आपल्याला समजण्यामध्ये काही अडचण येत नाही, ज्ञानेश्वरी समजते.
हम्म. अगदी.
अशा पद्धतीने ज्ञानेश्वरीचा आम्ही अध्ययन करत असतो.
पण एखादी ओवी कुठली की जास्त फार तुमच्या हृदयाजवळची किंवा असं जास्त प्रभाव केला जीवनावरती असं काही?
अशा असंख्य ओव्या आहेत, परंतु त्यातल्या त्यात तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका.
हम्म. वा. हम्म.
ही ज्ञानोबारायांनी ही स्वतः प्रतिज्ञा केलेली आहे की ज्ञानोबारायांनी सांगितलं की तुम्ही हे अवधान द्या, मी सांगतो त्या गोष्टीकडे लक्ष द्या, आणि हे प्रतिज्ञा तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे.
हम्म. हम्म.
तुम्ही जर माझ्या बोलण्याकडे लक्ष दिलं तर तुम्हाला हे सुख प्राप्त होईल.
वा.
आणि हे ज्ञानोबारायांनी आपल्या ह्या ओवीतून एक प्रकारची प्रतिज्ञा केलेली आहे थोडक्यात.
अगदी अगदी अगदी. पण महाराज, आता आम्ही मगापासून चर्चा करतोय आपण या सगळ्या गोष्टी आहेत, पण आता आम्हाला ती एक आश्चर्यजनक पद्धत बघायची की ज्या पद्धतीने तुम्ही ह्या वाचता वगैरे ह्या सगळ्या करता.
हा,
पण आता तुम्ही तुमच्या मनावरती जे आहे ते हे पान काढलेलं आहे आणि त्याच्यावर तेव्हा मी माझ्या मनावरती काढू का हे?
हो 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 हो, काढा ना, काढा ना जरूर.
अगदीच. तर मंडळी तर मंडळी ही आहे ती ज्ञानेश्वरी. हा भाग एक आहे आणि मला वाटतं की हा भाग दोन आहे. तर हे अशा प्रकारचे.
नाही, ही तुकाराम गाथा आहे आणि हा आणि ही ज्ञानेश्वरी हा भाग दुसरा आहे, नववा अध्याय आहे याच्यामध्ये.
अच्छा, ही गाथा आहे. बर बर बर. अच्छा, बर.
हा नववा. हा.
तर मंडळी, आता हा भाग आहे, तर याच्यामधले म्हणजे बऱ्याचशा लोकांना वाटतं की बाबा हे एखाद्या वेळेस यांच्या पाठात वगैरे असं, याच्यासाठी मी माझ्या मनावरती हे पान काढतो याच्यातलं, आणि या पानावरचं त्यांना आपण जे आहे ते आपण त्यांच्याकडून वाचून घेणार आहोत. तर हे आता माझ्या मनावरती मी जे आहे ते काढलेलं आहे. आपण पाहूयात आता या सगळ्या गोष्टी. घ्या.
गंधर्व दुर्ग काही पाडावे, काय <clears throat> मविली यावन मोडावे, भोरे मग तोडावे, पुष्प की तैसा संसारो हा विरा, रूख नाही साचोकारा, मा क मा उन्माळानी उन्माळणी दरदरा, कायसी तरी आम्ही आम्ही सांगितली जे परी, मूळ धाळा मूळ डाळाची उजरी, ती वा वांझेची या घर भरी लेकुरे जैशी.
वा.
पण तुकाराम महाराजांचा गाथा पण वाचून दाखवूया थोडा थोडासा
अगदी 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 नक्कीच. मंडळी, हा तुकोबारायांचा गाथा आहे.
गाथा आहे. हो
आता त्या गाथ्यातला ते अभंग वाचून दाखवत आहेत आपल्याला त्यांच्या पद्धतीने.
हा. मजदास करी त्यांचा संत दासाच्या दासांचा, मग होत कल्पवरी सुखे गर्भवास हरी, नीच वृत्ती काम परी मुखी तुझे नाम, तुका म्हणे सेवे माझे संकल्प वेचावे. श्री विठ्ठल तुकोबाराय. सदा तळमळ चित्ताचे ते हाळ हाळ, त्याचे दर्शन न व्हावे शव असता तो जी शव असता तो जीवे. आ कुंशब कुशब्दाची घाणी अमंगळ विलिवाणी, नेने शब्द पर तुका म्हणे पर उपकार. श्री विठ्ठल तुकोबाराय.
वा.
जया नाही नेम एकादशी व्रत, जाणावे ते प्रे जाणावे ते प्रेत सर्व लोकी.
वा.
त्याचे वय का त्याचे वय नित्य काळ लेखित आहे. रागे दात खाय कर करा, जयाची द्वारी तुळशी वृंदावन, नाही ते स्मशान ग्रह जाना.
वा.
जये कुळे नाही एकही वैष्णव, त्याचा भो त्याचा बुडे भव नदी ताफा. विठोबाचे नाम नुच्चारी जे तोंड, प्रत्यक्ष ते कुंड चर्मकाचे. तुका म्हणे त्याचे काळ तुका म्हणे त्याचे काष्ट हात पाय, कीर्तना नवजाय हरीची या.
आणखी एक मला कुतूहलाचा प्रश्न विचारा वाटतोय, हे वाचायला शिकायला किती दिवस लागले तुम्हाला?
हा नाही, आता आपण शाळेमध्ये कसं पहिलीला बाराखडी शिकतो, मग बाराखडी शिकल्याच्या नंतर शब्द शिकतो, शब्द शिकल्याच्या नंतर मग वाक्य शिकतो.
हम्म. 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 बरोबर.
तसेच आम्हाला म्हणजे जसे लहान मुलां लहान मुलं शिकतात त्याचप्रमाणे आम्हाला तेवढी वेळ लागला.
म्हणजे हे स्पर्श ज्ञान म्हणायचं याला.
हो, स्पर्श ज्ञान.
अगदी.
आणि आमच्या ह्या ब्रेल लिपीचा शोध लुई ब्रेल नावाच्या एका अंध व्यक्तीने लावला आहे. ते आपल्या भारतातले नाही, ते फ्रान्स या देशातले आहेत.
हम्म. अच्छा. बर.
आणि त्यावेळी आपल्या देशाला स्वातंत्र्यसुद्धा नव्हतं, इंग्रजांचा काळ होता, आपल्या देशावरती इंग्रजांनी राज्य केलं होतं.
हम्म. हम्म. अगदी.
आणि अठराव्या शतकामध्ये ह्या लिपीचा शोध त्यांनी स्वतः लावला. ते स्वतः अंध होते, त्यांनी हे लिपीचा शोध लावून आमच्या अंध लोकांसाठी एक थोडक्यात एक देणगी दिली.
अगदी. हम्म. वा.
आणि ह्या त्यांच्या या ऋणातून आम्ही अंध लोक कधी उत्तीर्ण होऊ शकत नाही, एवढं आमच्यावरती एवढं आम्हाला त्यांनी हे भांडवल दिलेलं आहे.
अगदी सर.
याच लिपीच्या माध्यमातून आम्ही वाचू शकतो, आम आम्ही मोबाईल वा वापरतो, अनेक काही गोष्टी करतो.
हम्म.
त्यांना ह्या सर्व गोष्टींना कारणीभूत आमचे लुई ब्रेल आणि हेलर हेल हेलन केलर म्हणून आहेत.
बर.
त्या सर्व गोष्टींमध्ये अपंग होत्या, परंतु म्हणजे सगळ्या सगळ्या बाबतीत अपंग होत्या, डोळ्यांनी, कानाने, हाताने, परंतु त्यांनी सर्व अपंगत्वावर मात करून ही एक आमच्या अंधा अंधांसाठी एक प्रेरणा, आमचे प्रेरणास्थान बनलेले आहेत हे दोन व्यक्तिमत्व.
हम्म. म्हणजे अगदीच खूप खूप धन्यवाद तुम्ही यासाठी आजच्या मुलाखतीसाठी वेळ दिला. मंडळी, हे जे आहे, हे जे ज्ञानेश्वरीचं जे आहे ते मला वाटतं की या याच्यासारखे आणखी किती भाग आहेत?
सा सात भाग आहेत.
सात. म्हणजे याच्या एवढे आणखी सात पुस्तक आहेत त्यांच्याकडे. आणि हा तुकोबारायचा जो गाथा गाथा अच्छा, हा सहा भागात आहे.
गाथा हा सहा भागात आहे. हो,
तर हा तुकोबारायचा गाथा आहे. हे मला वाटतं ऍक्च्युअल जेवढा गाथा आहे त्या गाथा एवढा हा गाथा आहे. आणि याच्यासारखे आणखी किती?
सहा.
हा, म्हणजे सहा भागात जे आहे ते या लिपीमध्ये हे विभागलं गेलेलं आहे.
हम्म.
आणि याचं हे एवढ्या भावनेतून मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी तुमचा व्हिडिओ टाकला होता एका व्यक्तीनं, आणि तो व्हिडिओ एवढा गाजला महाराष्ट्रभर, एवढ्या लोकांनी प्रेम दिलं, त्या व्हिडिओच्या खाली कमेंट तर एवढ्या सुंदर केल्या लोकांनी की मला वाटतं की त्या लोकांपेक्षा तुमचं एवढं भाग्य चांगलं की तुम्हाला एवढ्या ज्ञानेश्वरीला वेळ देता येतो.
हो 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 हो.
बरेचसे लोक डोळे असून पारायण करत नाहीत, त्याच्यापेक्षा तुम्ही नक्कीच चांगले आहात आणि तुमच्याकडून नक्कीच भरपूर लोक प्रेरणा घेतील ही पारायणासाठी ज्ञानेश्वरीच्या. तर महाराजजी खूप खूप धन्यवाद करतो परत एकदा आणि पुढे तुमच्या निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.